नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आमची एवढी तयारी कशासाठी, तर आम्ही चाललेलो आहे आता गावी. इथलं आम्ही 2 दिवस सामान सेट केलं, 2-4 दिवसासाठी आम्ही चाललेलो आहे गावी. चला, 5 वाजलेले आहेत. लाईट बंद करते. हे धरा, लॉक लॉक कारभारी लॉक लावायला लागले. जास्त नाही सामान घेतलं, एकच ट्रॉली घेतलेली आहे. पूर्वी अथर्व, अथर्व कहा चला गया? अथर्व, पूर्वी कशाने जायचं आहे आपल्याला?
कॅब ना.
कॅबनं जायचं का एसटीनं?
नाही.
लालपर्यंत आहे का? हां का नको? आलो आम्ही तर ग्राउंडला. इथे पकडायला कार गाडी आहे, आलेली आहे कॅब. आम्ही कॅबनच चाललोय. चला दाखवते. ही कॅब आहे.
सगळे नळ नळ सगळे बंद केले ना.
हा हा सगळं बंद केलंय.
पाप बीप सगळं बंद केले.
आता ह्या गाडीतून आम्ही जाणार आहे.
नाही, पर्स मी ठेवू.
काय पाहिजे?
ही ठेवू.
थांब ठेवते. तर आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहे. आता इथे मी इथे, पूर्वी इथे, कारभारी पुढं बसले.
जर लेट है गए तो फोन करो म्हणा.
तर 8:30 वाजलेले आहेत. खूप अंधार झालेला आहे. भूक लागली आहे. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये थांबलेलो आहे. आता इथं मस्तपैकी जेवण वगैरे करतो. खूप छान आहे. दिसतोय तुम्हाला? जेवण ऑर्डर दिलेली आहे, येईल तोपर्यंत म्हणलं तुम्हाला सांगावं आम्ही इथे पोचलेलो आहे. चला पोचलो एकदा घरात, म्हणजे घराजवळ, पण घरात नाही पोचलेलो. हा माझा बंगला. कशी वाटते लाईट बघा. बघूया बंगल्याचं काम कुठंपर्यंत झालेलं आहे, तुम्हाला पण दाखवते. हा माझा बंगला आहे. वरची लाईट ऑफच आहे, इकडची लावलेली आहे. पलीकडच्या साईडची पण बाल्कनीची पण लाईट आहे. पण तिकडं अंधार आहे, मी नाही जाणार तिकडं. ठीक आहे, तुम्हाला मी उजेडात दाखवेन घर माझं कसं आहे ते. चला सर्वांना गुड नाईट, बाय बाय. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. मी वरती आलेले आहे. माझं मन नाही राहिलं, कधी बघीन झालं तर मला हे लाईट लावल्यापासून पहिल्यांदाच पाहते. वरची तर अजून ऑन नाही केलेली. हे बघा सगळा पसाराच आहे, पूर्ण सगळीकडे काळोख आहे आणि माझ्या बंगल्यात लाईट आहे. तर अंधारात कसा वाटला माझा बंगला? दरवाजे लावायचे आहेत, खिडक्या वगैरे लावलेल्या आहेत. चला.